आज 6 जुलै 2024, संत मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाचे शिष्य येशूकडे येऊन त्याला म्हणाले, आम्ही आणि परुशी पुष्कळ उपवास करतो, पण आपले शिष्य उपवास करत नाहीत, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वऱ्हाड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत ते शोक करणे शक्य आहे काय? तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा ते उपवास करतील. कोणी कोऱ्या कापडाचे ठिगळ जुन्या वस्त्राला लावत नाही, कारण धड करण्याकरिता लावलेले ठिगळ त्या वस्त्राला फाडते आणि छिद्र मोठे होते. तसेच कोणी नवा द्राक्षरस जुन्या बुदल्यात घालत नाही, घातला तर ते बुदले फुटून द्राक्षरस सांडतो आणि बुदले बिघडतात. तर नवा द्राक्षरस नव्या बुदल्यात घातला म्हणजे दोन्ही नीट राहतात. चिंतन. यहुदी समाजामध्ये उपवासाला खूप महत्त्वाचे स्थान होते. शास्त्री परुशी आठवड्यातून दोनदा उपवास करायचे. ह्या पार्श्वभूमीवर योहानाचे शिष्य येशूकडे येतात आणि त्यांचे शिष्य उपवास का करीत नाहीत याविषयी त्याला प्रश्न विचारतात. उत्तरादाखल येशू तीन प्रतीके वापरतो: वर आणि वऱ्हाडी, कापड आणि ठिगळ, जुना आणि नवा द्राक्षरस. यहुदी समाजात एखाद्या कुटुंबात लग्न असल्यानंतर त्या कुटुंबाला त्या आठवड्याचा उपवास माफ असे, कारण आठवड्यातून एकदा तरी उपवास करावा असा धार्मिक संकेत होता. येशू त्याचाच आधार घेत म्हणतो, येशू हा वर आहे, शिष्य हे वऱ्हाडी आहेत. जोपर्यंत येशू त्यांच्याबरोबर आहे तोपर्यंत त्यांनी लग्नासारखा आनंदोत्सव करायला हवा. याचाच अर्थ आनंद आणि दुःख एकाच वेळेस साजरा करता येत नाही. हीच गोष्ट दुसऱ्या दोन दाखल्यांनाही लागू पडते. कोरे कापड आणि जुने ठिगळ, नवा द्राक्षरस आणि जुने बुदले यांचे मेथकूट जमत नाही. याप्रमाणे बुरसटलेली विचारसरणी आणि येशूची शिकवण यांच्यात सांगड घालता येत नाही. म्हणजे जीवन एक लोकगीत आहे की शोकगीत आहे? येशूची शिकवण अंमलात आणण्यासाठी मला कोणत्या जुन्या गोष्टी सोडून देणे गरजेचे आहे?